नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो हिरापूरमध्ये. मित्रांनो, बाबूराव कवटेकर यांच्या दावणीवरती आमचे मित्र आलेले आहेत गोरं विकण्यासाठी. काय सांगता हो गोऱ्याची किंमत? 30,000. विकलंय ना तुम्ही गोरं? कितीला विकलं? 25,000 रुपयाला विकले. चालू फिलू नव्हतं केलेलं ना? तर पाहताय मित्रांनो, यांनी 25,000 रुपयाला हे गोरं विकलेलं आहे. चालू वगैरे नव्हतं केलेलं. त्यांची बरेच दिवसापासून इच्छा होती व्हिडिओमध्ये घ्या, व्हिडिओमध्ये घ्या. आज आले नेमकं व्हिडिओमध्ये ते. इच्छा पूर्ण झालेली आहे आज त्यांची.
इकलंय बरं का?
खोंड बी विकलेले. 50-50 जणाला आता व्हिडिओ शेअर केल्याशिवाय राहत नाहीत आता ते. 50 एक जणाला तरी व्हिडिओ टाकतात आता ते, आहे का नाही? ए चल, 1.15, दोन दोन दात. यांची यांची किती? गावरान 1,01,000 गावरान. या गावरानची यांची 1.11 फायनल.
सांगायला 21 आहे.
सांगा 21 आहेत. बरं, यांचे?
त्यांचे 21.
यांचे 21 दिलेत.
ते पुढचे.
हे का? किती दिले हे?
ते 90,000.
90,000 रुपयाला दिलेले आहेत. बरं, ठीक. पाहता, हे शेतकऱ्याचे आहेत ना? पाहता मित्रांनो, अशा पद्धतीमध्ये बाजार भरलेला आहे. आजचा व्हिडिओची क्लॅरिटी कशी वाटते मित्रांनो नक्की सांगा, कारण मोबाईल फुटला होता. नवीन डिस्प्ले टाकला. कॅमेऱ्याला नसतो काही फॉल्ट होत, परंतु डिस्प्ले टाकला नवीन, त्यामुळं आता काय माहिती काय होईल. जरा वाईटच वाटायला लागला मला व्हिडिओ. तुम्ही पण कमेंट करून सांगा कसा वाटायला ते. किती यांचे? या जोडीचे?
70.
70. दाताला जुळलेत?
6-6 दात.
6-6 दात. बरं, पलीकडच्या सुट्ट्याचे?
30,000.
30,000. बरं.
ते दोन राहिले ना पहिले.
तर किती त्यांचे?
त्यांचे 75.
75. बरं, सांगा नंबर.
98 50 88 24 52. आपण 70 केले असते.
मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा. व्हिडिओला शेअर कराय मात्र विसरू नका.
चाललेत मित्रांनो, खरेदी झालेली वाटते, नवीन दावे वगैरे. तुम्हाला पण बैलजोड खरेदी करायची असली तर मित्रांनो कॉन्टॅक्ट करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे 8856066107. याच्यावरती कॉन्टॅक्ट करू शकता. खात्रीशीर बैल आपण शेतकऱ्याचे वगैरे खरेदी केलेले असतात, ते बैल तुम्हाला देऊ. बाबूराव यांचे किती? ए बाबूराव, 500 ह्यांचे एकदा एकच आहे दाताला, दोन दोन दात. सांगा नंबर.